नमस्कार मित्रांनो, मराठी गुंतवणूकदार या YouTube चॅनलवरती आपलं स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण हिंदुस्तान एरोनॉटिक्स या कंपनीचे दुसऱ्या तिमाहीचे आकडे बघणार आहोत. तर तुम्ही इथं बघू शकता, हिंदुस्तान एरोनॉटिक्स या कंपनीचे जे आकडे आहेत ते आपल्याला लाखामध्ये बघायला मिळत आहेत, परंतु ते आपण करोडमध्ये बघणार आहोत. त्यानंतर सिक्वेन्स बघू शकता, सप्टेंबर, जून, सप्टेंबर. HAL या कंपनीने सप्टेंबर तिमाहीमध्ये टोटल रेव्हेन्यू जनरेट केला आहे 7516 करोड. पहिल्या तिमाहीमध्ये कंपनीचा टोटल रेव्हेन्यू होता 5566 करोड आणि एक वर्षभरापूर्वी कंपनीचा टोटल रेव्हेन्यू होता 6518 करोड. म्हणजे क्वार्टर ऑन क्वार्टर जर आपण बघितलं तर आपल्याला 35 टक्क्यांची वाढ बघायला मिळते आणि इयर ऑन इयर जर आपण बघितलं तर आपल्याला टोटल रेव्हेन्यूमध्ये 22 टक्क्यांपेक्षा जास्तची वाढ बघायला मिळते. म्हणजे कंपनीचा जो परफॉर्मन्स आहे तो आपल्याला क्वार्टरली आणि इयरली दोन्हीमध्ये सुद्धा चांगला बघायला मिळतोय. त्यानंतर कंपनीने जो रेव्हेन्यू जनरेट केला त्यासाठी कंपनीचा टोटल खर्च झाला आहे 5296 करोड. पहिल्या तिमाहीमध्ये कंपनीचा टोटल खर्च होता 3722 करोड आणि एक वर्षभरापूर्वी कंपनीचा टोटल खर्च होता 4513 करोड. म्हणजे जसा रेव्हेन्यू वाढला तसा खर्चसुद्धा आपल्याला वाढलेला बघायला मिळाला. त्यानंतर सर्व टॅक्स आणि एक्सपेन्सेस वगैरे कट करून कंपनीचा नेट प्रॉफिट आपल्याला बघायला मिळते 1669 करोड. पहिल्या तिमाहीमध्ये कंपनीचं नेट प्रॉफिट होतं 1383 करोड आणि एक वर्षभरापूर्वी कंपनीचं नेट प्रॉफिट होतं 1510 करोड. म्हणजे नेट प्रॉफिटमध्ये क्वार्टर ऑन क्वार्टर आणि इयर ऑन इयर कंपनीच्या नेट प्रॉफिटमध्ये आपल्याला मजबूत वाढ बघायला मिळते. त्यानंतर कंपनीचा EPS जर आपण बघितला तर सप्टेंबर तिमाहीमध्ये कंपनीचा EPS आहे 24 रुपये आणि 96 पैसे. पहिल्या तिमाहीमध्ये कंपनीचा EPS होता 20 रुपये आणि 69 पैसे आणि एक वर्षभरापूर्वी कंपनीचा EPS होता 22 रुपये आणि 59 पैसे. म्हणजे क्वार्टरली आणि इयरली EPSमध्ये आपल्याला मोठी वाढ बघायला मिळते. म्हणजे एकंदरीत हल या कंपनीचा जो रिझल्ट आहे तो आपल्याला क्वार्टर ऑन क्वार्टर आणि इयर ऑन इयर मजबूत बघायला मिळाला. परंतु मार्केट या आकड्यांचं कशा प्रकारे स्वागत करतंय ते बघणं सुद्धा तितकंच महत्त्वाचं असणार आहे. त्यानंतर कंपनीचा शेअर होल्डिंग पॅटर्न आपण जर बघितला तर सप्टेंबर तिमाहीमध्ये कंपनीच्या प्रमोटरच्या होल्डिंगमध्ये आपल्याला कुठलाही चेंजेस बघायला मिळत नाही, परंतु फॉरेन इन्व्हेस्टरने मात्र त्यांचा स्टेक इथं वाढवला आहे. 11.90वरून 12% इतका स्टेक त्यांनी केल्याचं पाहायला मिळते. त्यानंतर डोमेस्टिक इन्व्हेस्टरने त्यांचा स्टेक कमी केला आहे, 8.67वरून 8.64% इतका केला आहे. त्यानंतर पब्लिकने सुद्धा स्टेक कमी केला आहे, 7.64, 7.72. तर ही होती आपली हिंदुस्तान एरोनॉटिक्स या कंपनीची दुसऱ्या तिमाहीची माहिती. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.